अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. याआधी आपण श्री दत्तात्रय यांची जन्मकथा ऐकली आहे. आता आपण श्रीपाद श्रीवल्लभ यांची जन्मकथा ऐकणार आहोत. त्याआधी तुम्हा सर्वांचे एस एस भाग्यश्री चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. चला तर मग पाहूयात श्रीपाद श्रीवल्लभ यांची जन्मकथा. आंध्र प्रदेशात पिठापूर नावाचे गाव होते गाव आहे. बऱ्याच वर्षापूर्वी त्या गावात आपळ राजा नावाचा एक ब्राह्मण राहत होता. त्याच्या पत्नीचे नाव सुमती होते. हे दाम्पत्य श्रद्धावान व एकनिष्ठ दत्तभक्त होते. घरी आलेल्या भिक्षेकरी व गोसावींना ते कधीच रिक्त हस्ताने परत पाठवत नाही. त्यांना दोन मुलगे होते, पण एक आंधळा व दुसरा पांगळा होता. त्यामुळे ती दोघे फार दुःखी होते. एके दिवशी त्यांच्या घरी श्राद्ध होते. घरी एकटी सुमती स्वयंपाक करीत होती. याच वेळी एक गोसावी भिक्षेस आला. तेजपुंज, शांत आणि हसरा वाणीत दैवी प्रेरणा होती. आज श्राद्धाचे स्वयंपाक ब्राह्मणांना वाढण्याअगोदर सुमती अंतःकरणातील दानशील प्रेरणेने प्रेरित होऊन या अतिथीला वाढले. सुमती विलक्षण तेजाने दिपून गेली. साक्षात दत्तात्रेयांची मूर्ती तिच्यासमोर उभी होती. श्री दत्तांना पाहून सुमतीला खूप आनंद झाला. तिने साष्टांग नमस्कार घातला. श्री दत्त प्रसन्न झाले. माते, तुझी दानशीलता श्रेष्ठ आहे. तुझ्या अंतःकरणातील भक्तीच्या व मानवतेच्या प्रेरणा तुझ्या इच्छा लवकरच पूर्ण करण्यास प्रभावी ठरतील. कोणताही वर माग. प्रत्यक्ष दत्तांच्या तोंडून माते असा शब्द ऐकून सुमतीच्या डोळ्यात आनंदाश्रू उभे राहिले. सुमती म्हणाली, देवा, मला तुमच्यासारखा ज्ञानी, व जगद्वंद्य पुत्र व्हावा असा आशीर्वाद द्या. माते, सारं तुझ्या मनासारखे होईल. तुला एक ज्ञानी व जगदुद्धारक पुत्र होईल. तुझे सारे दैन्य दूर करील. पण तो फार काळ तुमच्याजवळ राहणार नाही. असा आशीर्वाद देऊन दत्त अंतर्धान पावले. सुमती अत्यानंदाने भांबावून गेली. थोड्या वेळाने आपळराजा बाहेरून आले. तिची अवस्था पाहून आश्चर्यचकित झाले. तिने घडलेली सर्व घटना सविस्तर सांगितली. श्री दत्त श्राद्धा दिवशी आपल्या घरी जेवले व प्रत्यक्ष दर्शन दिले हे ऐकून ते आनंदाने मोहरून गेले. काही दिवसांनी गणेश चतुर्थीच्या शुभ मुहूर्तावर सुमतीने एका दैदिप्यमान बाळाला जन्म दिला. त्याचे नाव श्रीपाद वल्लभ असे ठेवण्यात आले. हा मोठा तपस्वी होईल व लोकांना दीक्षा देणारा जगद्गुरू होईल असे गावातील ज्योतिषांनी त्याचे भविष्य वर्तविले. श्रीपाद सात वर्षाचा झाला. त्याचे मौजीबंधन करण्यात आले. तू चारी वेद म्हणून दाखवून लोकांना आश्चर्यचकित केले. हा छोटासा मुलगा चिंतन करू लागला. ज्येष्ठ ब्राह्मणांना आचार, व्यवहार, प्रायश्चित्त, वेद यांचा अर्थ सांगू लागला. अशा कर्तृत्ववान मुलाचा मातापित्यांना अभिमान वाटू लागला. श्रीपाद सोळा वर्षाचे झाले. त्यांचे लग्न करावे, नातवांना खेळवावे असे मातापित्यांना वाटू लागले. तसे ते बोलूनही दाखविले. श्रीपाद म्हणाले, मी योगी आहे. मी लग्न करणार नाही. तप करण्यासाठी हे ऐकून मातापित्यांना खूप दुःख झाले. ते म्हणाले, तू गेल्यावर आमचा सांभाळ कोण करणार? तुझ्या अपंग भावांना आधार कोण देणार? श्रीपाद म्हणाले, तुम्ही काळजी करू नका. तुम्हाला हवे ते मिळेल. असे म्हणून श्रीपाद आपल्या आंधळा व पांगळ्या भावांना स्पर्श केला. काय चमत्कार! आंधळ्याला डोळे आले, पांगळ्याला पाय आले. दोघेही एकदम ज्ञानी झाले. आई वडिलांना कळून चुकले की तो दैवी शक्तिमान आहे. त्यांनी त्याला तीर्थयात्रेस जाण्यास परवानगी दिली. जाताना ते म्हणाले, आई, माझे थोरले भाऊ दीर्घायुषी विद्यावंत होतील. पहा मित्रांनो, दत्ता गुरूंचा किती मोठा चमत्कार आहे. तुम्हाला नातवंडे होतील, वंश परंपरा अखंड संपत्ती राहील. माता पित्यांच्या आशीर्वादाने श्रीपाद श्रीवल्लभ तीर्थयात्रा करत लोकांचा उद्धार करू लागले. श्रीपाद श्रीवल्लभ हे श्री दत्तांचे अवतार होते. गुरूंचा महिमा खूप मोठा असतो. तर ही कथा श्रीपाद श्रीवल्लभ यांची आहे. श्रीपाद श्रीवल्लभ हे श्री दत्तांचे अवतार आहेत. पुढचा व्हिडिओ आपणाला श्री दत्तात्रेय यांनी व श्रीपाद श्रीवल्लभ यांनी अंबिकेचा उद्धव उद्धार कसा केला हे पाहणार आहोत. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे पुढचे व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तुम्हा सर्वांना दत्त जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.